तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही प्रपंचातले आहात, तुम्ही आचार प्रकरण वाचू नका वगैरे वगैरे सांगितलं जातं. का सांगितलं जात असतं? कारण की जे तुम्ही वाचन करत आहात त्याचं तुम्हाला महत्त्व पण असलं पाहिजे. मुळातच असं असतं की तुम्ही प्रापंचिक असल्यामुळे तुमच्याकडनं ते आचार प्रकरणाचा आचार होणं कठीण आहे. हां, परंतु मला असं वाटतं की तुम्हाला ते माहिती असणं पण तेवढंच गरजेचं आहे. जसं आता मी विचारलं की बाबा हा रस्ता कुठे जातो, मला त्या रस्त्याने जायचं नाही आहे, पण मला माहिती असलं पाहिजे की हा रस्ता कुठे जातो, हा रस्ता कुठे जातो. चौकात आलो है ना, आपण चौकात आलो की चारही रस्त्यांचे नावं दिलेले असतात, आपण ते सगळं बघून घेतो, हा रस्ता कुठे जातो, आपल्याला जायचं सरळ. पण माहिती असेल तर काय होतं, कधी ना कधी त्याचं आपल्याला अर्थ पण माहिती पडू शकतो. अर्थ माहिती पडला आणि त्याचं आचरण घडत नाही तर त्याच्याविषयी परत दुःख असलं पाहिजे की मला स्मरण वाक्य माहिती आहे पण माझ्याकडनं स्मरणच होत नाही. स्वामींनी सांगितलं की बाबा ज्ञान श्रवण केलं पाहिजे पण माझ्याकडनं श्रवण होत नाही, त्या त्या वचनातनं तुम्हाला ते ते कळतं. ते सांगतात तुम्हाला की तुम्ही आचार प्रकरण वाचू नका, हे म्हणजे वाचू नका. लहान मुलांना जर का आपण सांगितलं ना हे करू नको, मग तो शांत बसतो का? तो उलट बघतो का बरं का नाही करायचं, त्याला कुतूहल निर्माण होतं, त्याचं महत्त्व निर्माण होतं. तुमच्यामध्ये त्या प्रकरणाविषयी वचनांविषयी महत्त्व निर्माण व्हावं म्हणून तुम्हाला तसं सांगितलं जातं की हे वचन वाचू नका, हे वचन वाचू नका. उलट तुम्ही त्याच्यातनं डिवचले गेले पाहिजे की का वाचू नये. मग ते सांगतील तुमच्याकडनं आचार होणार नाही म्हणून वाचू नका. मग आपण शांत राहायचं का? आपण म्हणायचं नाही, का नाही होणार माझ्याकडनं आचार, सगळ्यांनी केला. आणि जर का परमेश्वर जीवाशी अशक्य असं निरूपण करतच नाहीत तर हे सुद्धा मला सुद्धा हे सगळं शक्य आहे. आणि म्हणून आपण काय करायचं आहे, ते वाचायचं जर का तुम्हाला असेल तर ते गांभीर्यपूर्वक वाचा. त्यातला एक एक शब्द, एक एक वाक्य जे आहे ते आपल्याला कुठेतरी उतरवायचं आहे. तुम्ही एखादा दागिना बघितला की मनात ठरवता की नाही, कधीतरी हा आपल्याला दागिना घ्यायचा आहे, ठरवता. नुसतंच ठरवतात का? नाही. महिला वर्ग लगेच सुरू बचत साठवण का, म्हणजे निम्मे तरी पैसे आपण दिले तर मग आमचे हे घेतील, घ्यायला तयार होतील, म्हणजे तुमची तयारी सुरू होऊन जात असते. तसं हे वचन पालन करता येणार नाही हे कळतं, परंतु त्या पालन करण्याविषयी जी मानसिक तयारी आहे, जी शारीरिक तयारी आहे, ती आपण आत्तापासून सुरुवात आपल्याला करता आली पाहिजे. आचार प्रकरणामध्ये सांगितलं की निरसे विरसे अन्य सेविजेती, शिळं पाकं जे असेल ते खायचं. आणि आपल्यावर आपल्याला तर तव्यावरची चपाती खायची सवय आहे, आपण तर थंड झालेली चपाती ताजी सुद्धा खात नाही.
ताजी चपाती पण गरमच पाहिजे. आता त्याच्यामध्ये बघितलं निरसे विरसे अन्य सेविजे ती, आता मग काय करायचं? आपल्याला काही जमणार नाही असं म्हणायचं का? तुम्ही म्हणता की आम्हाला शिळं चालत नाही, बिस्किटं कशी खाता तुम्ही? ताजी का शिळी? फरसाण ताजं की शिळं असतं? कसं असतं ते? म्हटलं पाणी आजच भरलंय, ताजं पाणी आहे. पाणी ताजं असतं का कधी? ते पावसाचं जे पडलं तेच ताजं असतं, बाकीचं तर पाणी भूगर्भामध्ये कितीतरी दिवसाचं साठलेलं शिळंच पाणी येते. म्हणजे आपण शिळं खायची प्यायची सवय आपल्याला आहे. दूध सकाळी आणलेलं असतं, संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत आपण ते ग्रहण करत असतो, शिळंच असतं ते पण. म्हणजे आपल्याला घरी या सवयी लावून घ्यायच्या. रोज गरम चपाती नाही, शिळी चपाती, थंड चपाती, भाज्या ज्या असतील त्या, पात्री पडिले भोजन कीजे, हे वचन आचारामध्ये, हे आचार आपल्याला घरी करायचं आहे. तुम्ही जर का ह्या आचाराचं जर का अनुपालन घरच्या घरी करायला सुरुवात केली तर तुम्हाला मार्गात राहण्यासंदर्भातली जी भीती आहे ना ती सगळ्यात पहिले निघून जाईल, सगळ्यात पहिले तीच निघून जाईल. आता समजा विदर्भातल्या लोकांना सांगितलं की ते दिल्ली पंजाबकडे खूप ऊन असतं, तुम्ही म्हणा आमच्याकडे भरपूर ऊन असतं, विदर्भात काय कमी ऊन असतं का? म्हणजे तुम्हाला उन्हाची काही भीती आहे का? नाही, तुमच्याकडे पण ऊन भरपूर आहे. म्हणजे त्याची सवय झाल्यानंतर त्या संदर्भातली भीती आपली निघून जाते. आचार प्रकरण का वाचू नये? कारण की ते वाचन करून पण त्याचा आपण आचार करणार नाही म्हणून वाचू नये. आणि का वाचावं? कारण की त्याच्यामध्येच आचार सांगितलेला, आपण त्याच्यापासून जर का लांब राहिलो, आचारच नाही केला तर आचरे तयाचा धर्म हे वचन आपल्यासाठी लागू ठरणार नाही. कधीच आचार होणार नाही आणि कधीच आपल्यामध्ये धर्म राहणार नाही, येणार नाही आणि कधीच देव आपले होणार नाही. म्हणून मी अलीकडे तर सांगतो वासनिकांना आचार प्रकरण वाचा आणि त्याचं अनुपालन घरच्या घरी सुरुवात करा. तोडकं मोडकं का होईना, निरसे विरसा अन्न खायला सुरुवात करा. एक आठवड्यातनं एकदा काला करून जेवायचं घरी. पाहुणे असतील, नातलग आले असतील तर तसं जेवायचं नाही. तुम्ही तुमचे असाल घरी तेव्हा आठवड्यातनं एक दिवस काला करून खा. तुम्हाला वाटलं अजून तर अजूनही तुम्ही करू शकता. घरच्या घरी एक पात्र ठेवा तुमचं, सगळेजण ताटात जेवता, तुम्ही त्या पात्रामध्ये जेवा आणि त्याचं कुठली आवडी गोडी घेऊ नका, ती सवय करा. तुम्हाला कधी मार्गात जायचं असेल, तुमचं पात्र सोबत असेल, झालं, लगेच तिथे भिक्षान्न म्हणून घेतलं मार्गातलं अन्न, भोजन केलं तुमचं तुमचं तुम्ही ते पात्र धुवून टाकलं. म्हणजे इत्यादी सवयी आपल्याला आचार प्रकरण वाचून आपल्यामध्ये ते उतरल्या पाहिजेत. राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर यांचा त्यागू याची नावे संन्यासुकी बाई. कुणाला?
ज्यांना हे वचन ज्यांनी वाचलं त्यांना ते वचन कळालं पाहिजे आणि स्वतःवर त्याचं काम केलं पाहिजे. आपण ते वचन वाचलं की लगेच आपण म्हणतो मग ते बाबा रागीट आहेत, हे बाबा रागीट आहेत, ते बाबा रागीट आहेत. आपण दुसऱ्या बाबा लोकांवर ते जे संन्यासी झाले त्यांच्यावर आपण ते लागू करायला बघतो. तसं नाहीये. का वाचायला नाही सांगत तुम्हाला? कारण की आपण ते दुसऱ्यांवर लागू करतो ते नियम. तसं नाही करायचं. राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर दुसऱ्यांचं हो की नको, आपल्याशी आपल्याला काही घेणं नाही. आपलं झालं पाहिजे. हे वचन आपल्यासाठी आहे, दुसऱ्यांसाठी नाही. लक्षात घ्या, वचनं आपल्यासाठी आहेत वैयक्तिक. माझा राग, द्वेष, काम, क्रोध माझं कमी झालं पाहिजे, दुसऱ्यांचं हो का नको असं झालं पाहिजे. म्हणजे इत्यादी प्रकारे मी मगाशी काय सांगितलं, स्मरणामध्ये आपल्याला शांतता निर्माण झाली पाहिजे. म्हणून तुम्हाला वाचायला सांगत नाहीत, कारण की आपण मग दुसऱ्यांचं मूल्यमापन करत राहतो. तसं करायचं नाही. किती ज्ञान झालं तरी आपण आपलं स्वतःचं मूल्यमापन करायचं की आपण या नियमामध्ये पक्के बसतो का वगैरे वगैरे. ज्या महिला वर्ग असतात बघा, ते किती चांगली भाजी बनवली तरी त्यांना असं असतं की माझी भाजी चांगली झाली का नाही झाली. ते विचारतात भाजी बरोबर झाली का, मीठ बरोबर झालं का. आता ते वर्षानुवर्ष पदार्थ बनवतायत तरी सुद्धा त्यांना ती अप्राप्ती आहे. तशा प्रकारे आपल्यामध्ये सुद्धा असलं पाहिजे. माझ्यामध्ये कधीच देवा राग, द्वेष, काम, क्रोध येऊ देऊ नका, किंवा इतरांचे दोष पाहण्याचं माझी जे दोषदर्शी स्वभाव आहे तो माझा कुठेतरी निरसन होऊ द्या. इत्यादी कारणासाठी आचार प्रकरण अर्थासकट वाचलं पाहिजे. गुरूंकडनं ते श्रवण करून घ्या. स्वतः स्वतः वाचल्यापेक्षा गुरूंकडनं श्रवण करून घ्या ते, म्हणजे रीतसर घोकही होतो आणि त्याचा योग्य अर्थ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आता माझं दोन हजार तेवीस पासनं मला असे अनेक साधू भेटले, प्रपंच करून संन्यास घेतलेले. ते मला बोलले की आम्ही तुमचं आचार प्रकरण ऐकून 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 आम्ही अनुसरणाला तयार झालो. अनुसरणाची जी भीती होती वगैरे वगैरे ती निघून गेली, ताकद हिंमत आमच्यामध्ये आली. एक चांगलं शिक्षण घेणारी विद्यार्थी, त्यांनी मला फोन केला त्या मुलाने, ते मला अनुसरण घ्यायचं. म्हटलं का बरं, तू चांगलं शिक्षण घेतो वगैरे, कशामुळे वाटलं? नाही, मी तुमचं ते आचार प्रकरण मी इतक्या वेळा ऐकलं ना की त्याच्यामुळे अनुसरणाबद्दलची एक जे काही सक्षमता आल्यासारखं वाटतं की अनुसरण घेतल्या गेलं पाहिजे असं म्हणून, म्हणजे हा सुद्धा त्याच्यामध्ये लाभ होतो. फक्त त्याचा अनुपयोग आपण घ्यायचा नाही. तुमच्याकडे जर का सूर्य असेल तर त्याचा उपयोग कशासाठी करायचा?
भाजी कापा वगैरे इत्यादी उपयुक्त गोष्टी त्याच्याने करा. ते दुसऱ्यांना जखमा करण्यासाठी म्हणून ते शस्त्र वापरायचं नाही. तसं शास्त्र सुद्धा आपल्या उपयोगी न्या, दुसऱ्यांना जखमा होतील असं शास्त्राचा उपयोग आपण करायचा नाही. आलं लक्षात? का वाचू नये आणि का वाचावं हे दोन्ही मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत.